Prayagraj येथे तेरा जानेवारीपासून mahakumbh सुरू होत आहे. या महाकुंभात सहभागी होणारे साधू, संत आणि भाविकांसाठी विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने अन्नधान्य सेवा सुरू करण्यात येणार आहे. या अन्नधान्य सेवेसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आवश्यक साहित्य, अन्नधान्याचा एक ट्रक रवाना करण्यात आला आहे. मकर संक्रांत ते महाशिवरात्री या पंचेचाळीस दिवसात prayagraj येथील महाकुंभमध्ये विश्व हिंदू परिषदेचे हे सेवादान सुरू राहणार आहे. या पंचेचाळीस दिवसात दररोज वीस ते पंचवीस हजार भाविकांना अन्नदान करण्यात येणार असल्याची माहिती विश्व हिंदू परिषदेचे गोविंद शेंडे यांनी दिली आहे.
यावर्षी जो कुंभ आहे प्रयागला, तो एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर असा योग आलेला आहे. दर बारा वर्षाला कुंभ होतो, पण ह्या कुंभाला एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर हे सगळे योग आलेले आहेत, म्हणून हा mahakumbh आहे. आणि महाकुंभामध्ये जसं की आकलन केलं गेलेलं आहे की जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोक त्या कुंभामध्ये सहभागी होतील आणि म्हणून अनेक लोकांनी तिथे आपले आपले वेगळ्या वेगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांतांनी असं ठरवलं की या कुंभामध्ये पंचेचाळीस दिवस आपण तिथे अन्नछत्र चालवायचं. जसं मागे श्रीराम जन्मभूमीवरती भगवंतांच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला एक महिना कुंभ आपण तिथे अन्नछत्र चालवलं, त्याच धर्तीवर प्रयागमध्ये पण हे अन्नछत्र आपण चालवावं असं सगळं कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं. त्यानिमित्ताने आपण धान्य संकलन केलेलं आहे, काही वस्तू संकलन केलेलं आहे आणि ते सगळं आज तिथनं रवाना करू आणि आपण बारा तारखेपासून तिथे हा अन्नछत्र प्रारंभ करणार आहे. आज एक ट्रक रवाना करतो आहे, यात अजून काही सामान रव लोड व्हायचा राहिलेला आहे, ते होईलच आणि एक वाजता हे जवळपास हा ट्रक इथनं रवाना होईल. थोडंसं जरा सामान येण्यामध्ये वेळ लागलाय, तर म्हणून हा इथनं राहील आणि जवळपास पंचेचाळीस दिवस हा छत्र आपलं तिथं चालेल. मी आपल्या माध्यमातून अजून एकदा सगळ्या भाविकांना, भक्तांना आणि कुंभप्रेमींना असं निवेदन करतो, प्रार्थना करतो की त्यांनी या अन्नछत्र चालवण्यामध्ये आमची मदत करावी. दररोज या अन्नछत्रामध्ये आमची अशी कल्पना आहे की वीस ते पंचवीस हजार लोक प्रतिदिवस या अन्नछत्रामध्ये जेवतील. सकाळी दहा ते रात्री दहा असं हे अन्नछत्र चालणार आहे.